अयोध्येतील श्री वाल्मिकी रामायण भवनमध्ये आपण सध्या उभे आहोत आणि माझ्या पाठीमागे जे सगळं तुम्हाला मोठे मोठे गठ्ठे दिसत आहेत ते म्हणजे एका बँकेतल्या नोटा आहेत. आता ह्या नोटा कोणत्या आहेत, कशा प्रकारच्या आहेत हे आपण जाणून घेऊया. ही एक अनोखी बँक आहे. या अनोख्या बँकेमध्ये राम नाम लिहिलं जातं आणि सियाराम, जय श्रीराम, राम राम असे लिहिलेल्या हजारो वह्या देशभरातून या ठिकाणी जमा होतात. या बँकेमध्ये पैशाचे व्यवहार चालत नाहीत. या बँकेमध्ये फक्त भक्तीचा व्यवहार चालतो, तो पण राम भक्तीचा. आणि जगभरात या बँकेच्या दीडशे शाखा आहेत. एकोणीसशे सत्तरमध्ये महंत या संस्थांचे जे महंत आहेत वाल्मिकी रामायण भवनचे श्री नित्य नृत्य गोपालदासजी महाराज यांच्या हस्ते या बँकेचं उद्घाटन झालं होतं. आणि जगभरातील रामभक्त आपल्या वह्यांमध्ये राम नाम लिहून या ठिकाणी जमा करतात.